नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवक आली 6885 क्विंटल, किमान दर आहे 3900, कमाल दर आहे 4450, सर्वसाधारण दर आहे 4175 रुपये. या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर. आवक आली 15,253 क्विंटल, किमान दर आहे 4480, कमाल दर आहे 4700, सर्वसाधारण दर आहे 4500 रुपये. या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जालना. आवक आली 7337 क्विंटल, किमान दर आहे 3200, कमाल दर आहे 5151, सर्वसाधारण दर आहे 4400 रुपये. या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे चांदूर बाजार. आवक आली 975 क्विंटल, किमान दर आहे 3500, कमाल दर आहे 4700, सर्वसाधारण दर आहे 4200 रुपये.